11th आणि 12th किंवा मग कॉम्पिटेटिव्ह एक्झामची प्रिपरेशन करत असताना बऱ्याचशा स्टुडंट्सच्या मनामध्ये एक डाऊट येतो, सर अजून किती दिवस, किती दिवस सगळं सॅक्रिफाईस करायचं आहे, किती दिवस नुसतं अभ्यास अभ्यास अभ्यास, बाकीच्या गोष्टी आम्ही काहीच करत नाहीये. सो एक सांगतो बाळांनो, इंजिनिअरिंगमध्ये आल्यानंतर खूप साऱ्या गोष्टी होतील, खूप जास्त टाईम असतो तुमच्याकडे. लाईक जर तुम्ही ऑटोनॉमस कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं तर शेवटचे 10-15 दिवसामध्ये पण अभ्यास करून तुम्ही एक चांगला स्कोर आणू शकता. उरलेले 3-3.5 महिने तुमच्याकडे फ्री असतात, तुम्हाला हवं ते तुम्ही करू शकतात. कोणाला यूट्यूब करायचं कोणी यूट्यूब करते, कोणाला व्हिडिओ एडिटिंग करायचं कोणी व्हिडिओ एडिटिंग करते, कोणी डान्स करते, बऱ्याचशा गोष्टी तुम्ही शिकू शकता. सो येस, आता प्लीज हे 2 वर्ष व्यवस्थित अभ्यास करा, थोडंसं सॅक्रिफाईस करा. एक चांगलं ऑटोनॉमस कॉलेज जर तुम्हाला भेटलं ना तर तुमची पुढची इंजिनिअरिंगचे 4 वर्ष मस्त आरामात जातील, तिथे जास्त स्ट्रगल नाही करावा लागेल तुम्हाला. सो हे आत्ताची पुढचे हे मेहनत तुमचा पुढचा फ्युचर डिसाईड करणार आहे. सो प्लीज या 2 वर्षाला व्यवस्थित युटिलाइज करा. आणि खरं सांगतो, इंजिनिअरिंगमध्ये आल्यानंतर खूप मजा असते, खूप टाइमपास असतो. टाइमपास म्हणण्यापेक्षा तुम्हाला फ्री टाइम जास्त मिळतो बाकीच्या गोष्टी करण्यासाठी आणि धमाल मस्ती तर चालूच असते. ठीक आहे, सो येस, आजसाठी एवढंच, फक्त अभ्यास करा.